रामकृष्ण हरी. आज कार्तिक कृष्ण एकादशी, उत्पत्ती एकादशी आजची, आणि या एकादशीचं विशेष महत्त्व असं आहे की दोन दिवसानंतर म्हणजे त्रयोदशीला माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं या मर्त्य जगामधून जाणं, ज्याला आपण समाधी म्हणतो, तर तो दिवस आहे. म्हणजे ते आपल्याला सोडून नाही गेले, परंतु समाधी घेऊन आळंदीमध्ये बसलेले आहेत. आळंदीमध्ये प्रत्येक व्यक्तीची अगदी निर्मळ भावना आहे. मंदिरात गेल्यानंतर शंभर टक्के प्रत्येकाच्या डोक्यात एकच असतं की माऊली खाली विवरात बसलेले आहेत आणि आहेतच ते. तशा प्रकारचे अनुभव पुष्कळांना सुद्धा येतात. आणि त्यांचा तो समाधी सोहळा हा सतरा तारखेला आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जे विठ्ठलाचे भक्त आहे, माऊलींचे भक्त आहे, तुकोबांचे भक्त आहे, ते सगळे आणि संपूर्ण देवदेवता सतरा तारखेला इथे उपस्थित असतात. आणि सगळे संत आता या आळंदी तीर्थक्षेत्रावर आलेले आहेत. त्यामध्ये अनेक प्रकारचे जे दिग्गज कलाकार आहेत ते सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी तास तास दोन दोन तास कमी नाही परंतु भजनाची सेवा देत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्याकडे आमच्या प्रेमाखातर लातूरवरून आमच्या अत्यंत प्रिय सरोजाताई बोधनकर या आलेले आहेत आणि त्यांची आज माऊलींच्या चरणी भजन सेवा आपल्याकडे इथं होत आहे. तर मी त्यांना, कारण त्यांना सगळे ओळखतात, अजून जास्त परिचय मी करून देत नाही, कारण आपल्या चॅनलवर अनेक वेळा त्यांनी भजन म्हटलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी बऱ्याच जणांनी नंबर सुद्धा घेतले. तुम्हाला फोन आले का कधी कधी? हां, ते मला माझ्याकडून नंबर घेतात की ताईचा नंबर द्या आम्हाला, मी देऊन टाकतो.
घेतात.
तर अशी एक सुंदर पर्वणी आज या ठिकाणी एकादशीच्या निमित्तानं आम्हाला मिळ मिळते, दरवर्षी मिळते आणि आता आम्ही त्याचा आनंद घेणार आहोत. मी सरोजताईंना विनंती करतो की त्यांनी भजन सेवेला आरंभ करावा. तबल्याची संगत अर्जुन लंघे करणार आहे आणि आमचं नेहमीचं भजन मंडळ आहे, तर याच्यात कोरस करून टाळ वाजवण्याचा प्रयत्न करतील.
अखण्डानन्दरूपाय संविज्ञानप्रदायिने भवध्वान्तदिनेशाय गुंडाख्य गुरवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्बोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
सब संतन की जय.
गोपाल कृष्ण
भगवान की जय. हा आ आ हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम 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 कृष्ण हरी हरी
जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय
राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
राम हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हा हरी जय जय राम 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 हरी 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 जय जय राम कृष्ण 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 हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी
जय जय राम राम कृष्ण हरी
हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.